नमस्कार मंडळी, नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली. मी हनुमंत सोनवणे सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, हे पाहू शकता आपण, कंटिन्यू 2 महिन्यापासून ही पावसाची परिस्थिती अशी चालू आहे. मी आता आमच्या गावात आहे, अस्वलांबा गावामध्ये, परळी वैजनाथ, बीड जिल्हा, महाराष्ट्र. लोकांचं जगणं मुश्किल करून टाकलं पावसानं. खूपच अवघड, खूपच पाऊस. मी जसं लहानपणापासून पाहतो ना, एवढा पाऊस कधीच झाला नव्हता माझ्या आयुष्यात. 42 माझं वय, त्या वयामध्ये आयुष्यात पहिल्यांदा असा पाऊस मी पाहतोय. माझ्या पाठीमागं आपल्याला पाऊस पडत असताना दिसत असेल, हे आपण पाहू शकता. हे पहा, आज तारीख आहे 27 सप्टेंबर आणि रात्री म्हणजे आज 27 सप्टेंबर, आता 10:30चा टाईम आहे आणि रात्री 8 वाजता पावसाला सुरुवात झाली आणि 10:30च्या टायमाला हे पहा, आता हे असं वातावरण आहे. अस्वलांबा गाव, लोकांचं जगणं मुश्किल करून टाकलं पावसानं आणि शेतकऱ्यांची परिस्थिती तर खूपच बिकट आणि वाईट अशी आहे. ते आपण पाठीमागं पाहू शकता कशा पद्धतीनं हा पाऊस पडतोय बघा. लोकांना संडासला, लघवीला पण घराच्या बाहेर निघता येईना अशी परिस्थिती या पावसानं करून टाकली आहे. शेतातले कामं तर सोडा, शेतातले पिकं तर गेलेच. कापूस, सोयाबीन पूर्ण पाण्यात आहे, पूर्ण पाण्यात. काढणं आणि ते आपल्या पदरात पडल ते पीक, हे आता लोकांनी त्याची आशा सोडून दिलेली आहे. अशी परिस्थिती हे आपण पाहू शकता. अशा पद्धतीनं हे पाऊस पडत आहे. पाठीमागं हे बघा, ही नदी कशी आहे, हे बघा असं वातावरण. रात्री 8ला हे पाऊस चालू झालेला आहे. कसं जगायचं, लोकांनी जगणं मुश्किल करून टाकलं या पावसाने. हे पाहू शकता आपण कशा पद्धतीने हे पाऊस आहे बघा. हे जनावर उपाशी आहेत, उपाशी कालपासून. त्यांच्या पोटात अन्नाचा कण नाही. त्यांना काही चारा वगैरे आणून टाकावं तर कसा आणून टाकावं, कुठं जावं, किती पाऊस आहे बघा, आपण पाहू शकता. मी जरा मागच्या कॅमेऱ्यानं मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो, मागचा कॅमेरा लावतो. हे पहा मंडळी, हे बघा, हे जनावर आणि तिकडून आपण पाहू शकता ही नदी कशी वाहत आहे. आज कंटिन्यू 27 सप्टेंबर आहे, 2 महिन्यापासून असा कंटिन्यू पाऊस चालू आहे. पलीकडे जर आपण पाहिलं तर ते आभाळ बघा कसं दिसतंय. हे आभाळ नाही, इथून जर हे जे मी कॅमेरा दाखवतोय ना, इथून पूर्ण ह्या कॅमेऱ्याच्या एकदम समोर डोंगर दिसतोय, पण तो डोंगर आता दिसत नाही, एवढा पाऊस आहे तिकडं पलीकडं. हे असं पाहू शकता वातावरण आपण. हे अस्वलांबा गाव, परळी वैजनाथ, महाराष्ट्र. हे अशा पद्धतीचा पाऊस आहे. पहा, आमच्या समोर धनंजय मुंडे साहेबांनी, आमदार, परळी मतदारसंघाचे आमदार, त्यांनी ही खुर्ची इथं सर्वांना सार्वजनिकमध्ये बसण्यासाठी दिलेली आहे. त्यांचं नाव आपण पाहू शकता यावर.
अशा पद्धतीनं हे पाऊस बघा कसा पाऊस आहे. एवढा पाऊस म्हणल्यावर कसं जगायचं लोकांनी, काय करायचं जग. हे बघा, हे पूर्ण जे आभाळ दिसतंय ना, इथून क्लिअर दिसतंय, पलीकडे डोंगर आहे, पण आता ह्या पावसामुळं आणि आभाळामुळं काही दिसत नाही अशी परिस्थिती आता सध्या इथं झालेली आहे. अस्वलांबा गावामध्ये असं वातावरण आहे. पहा इथलं पाणीच पाणी, पाणीच पाणी, सगळीकडं जिकडं बघताल तिकडं पाणी, अशी परिस्थिती सध्या आहे. अवघड परिस्थिती करून टाकली पावसानं. हे पहा मंडळी, खरोखरच म्हणतात ना, आभाळ फाटलं आभाळ फाटलं कुठं बसाया आसरा, अशी परिस्थिती या पावसानं करून टाकली बघा. खूपच पाऊस. सर्व पिकं आहेत ना आता सध्याचे, कापूस आणि सोयाबीन पूर्ण गेल्यात जमायत. हे पहा, थोडासा पाऊस आता कमी झाला आहे. मी खालून जे दाखवत होतो ना, आता वर घरावरती येऊन दाखवतोय. तो डोंगर मगाशी दिसत नव्हता, तो डोंगर आता थोडा थोडा दिसतोय. पहा, इतका पाऊस होता मगाशी, थोडासा आता कमी झालाय. हे अशा प्रकारची परिस्थिती. आणि हे समोरचा पहा, हे आसुबाईचा डोंगर आहे मांडेखेल गावचा. त्या ठिकाणी आता छानपैकी दुर्गा नवरात्र उत्सव, आसुबाई देवीचं मंदिर आहे. आणि हे पाऊस पहा ना, काहीच करू देत नाही. खूपच अवघड परिस्थिती या पावसानं अशा प्रकारे या ठिकाणी अस्वलांबा गावाची परिस्थिती पहा ही अशी आहे. आभाळ फाटलं, ढगफुटी सदृश्य स्थिती. तर मंडळी, मी अशा काही शेतकऱ्याकडे जाणार आहे की ते फक्त शेतकरी आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचा जोडधंदा नाही, फक्त शेतकरी. आणि त्यांचे मत मी पावसाबद्दल आता जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला पुढे जाऊ आणि त्यांचे मतं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू की पाऊस कसा आहे या भागामध्ये. पाऊस कसा काय? पाऊस चांगला आहे का? जास्त पडला का कमी आहे अजून?
अरे बापरे, आता म्हशीला कुठं घेऊन चालला चरायला? बरं बरं, पाऊस बकळ आहे का? बरं बरं बरं. ही अशी परिस्थिती आहे मंडळी पहा. आणि हे एक आमचा दोस्त समोरून पडून आलाय, आता शेळ्या घेऊन चाललाय. बघा कसे जनावर शेळ्या वगैरे कसे खाऊ घाला पाऊस. ही परिस्थिती आपण पाहता. कसं आहे बाळासाहेब, पाऊस कसा आहे? कमी का थोडा अजून पडावं लागतंय पाऊस आहे ना? हा पडला तर बरं आहे का नाही? कसं आहे, पडाय पाहिजे का नाही अजून?
मस्त आहे. आता बंद व्हायला पाहिजे काय?
बंद व्हायला पाहिजे. बघा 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 मंडळी, अशी परिस्थिती आणि असा पाऊस. हे आमच्या अस्वलांबा गावची परिस्थिती अशी आहे सध्याची. हे पहा, हे पुलाच्या उगं थोडंसं अजून वरती जायचं राहिलंय पाणी. दादा कस काय पाऊस अजून पडाय पाहिजे का थोडा थोडा थोडा?
बाहेरल्या लोकांना
इकडं बघा, तुमची शूटिंग चालू आहे. पाऊस कमी का जास्त आहे अजून? पडाय पाहिजे का नाही?
पडाय पाहिजे.
हा अजून. <laughs> हे बघा मंडळी कसं पाणी.
बाहेर राज्यामध्ये आपलं
आणि हे आमचं गाव मंडळी, हे अशी परिस्थिती पाण्याची आहे. हे पहा सगळीकडं पाणी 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 पाणी. खूप अवघड परिस्थिती झाली, अवघड अवघड. वा वा वा, क्या बात आहे. आणि हे पाहू शकता मंडळी आपण, हे बघा हे माणसं कसे बसलेत. हे पाऊस अशा प्रकारचा असल्यामुळं. कसा आहे माणिकराव पाऊस कस काय सध्या? <laughs> कसा आहे पाऊस अजून?
5 रुपयाला ते काही.
हे पाहू शकता मंडळी, हे बघा पाणी कसं पाणीच पाणी दिसतंय ना, खूपच पाऊस. हे बघा हे पोरं आमचे मित्रमंडळी. बरं पोरं कसं काय पाऊस अजून पडाय पाहिजे?
पाऊस एक नंबर आहे बघा महाराज.
अजून थोडा पडल्यावर <laughs> हे बघा अशी परिस्थिती.
अजून पडल्या सगळे शेत वाहून जातील.
हे नवरात्र उत्सव चालू आहे. अशा प्रकारे आता आराध्यांचा आराधी मेळा या ठिकाणी नवरात्रमध्ये अस्वलांब्यात चालू आहे. हे आमच्या गावचे वैजनाथ ढाकणे टेलर आहेत. तर त्यांचं म्हणणं आपण पावसाबद्दल काय आहे जरा थोडक्यात ऐकून घेऊ. एक मिनिटामध्ये तर ते बोलतील. तर कसा आहे पाऊस?
पाऊस लईच अति झाला हे पाऊस. सगळे पिकं धोक्यामध्ये गेलेले आहेत आणि शासन ह्या नुकसानीबद्दल काही देईन का नाही ह्याचे भरवसा नाही.
हां, तर तुमच्या शेतात सोयाबीन कापूस वगैरे आहे का सध्या?
हां, कापूस आहे, सोयाबीन आहे. का सगळं बोंड उगवायलेत सोयाबीनमध्ये, ते सोले उगवायलेत.
हां
आता ह्याची भरपाई शासन देऊ शकत नाही. शासन नुसतं बोलणार फक्त.
हां,
भरपाई वगैरे काही देऊ शकत नाही. काय हे पुरं आहे, काय जनावर कशी झालेत, हालत कशी जनावरांची, सगळं अवघड होऊन बसले.
तर अशा प्रकारची ही परिस्थिती मित्र हो अशी आहे. असा पाऊस आमच्या गावामध्ये आहे. मी तुम्हाला मगाशीच हे पाणी वगैरे हे दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. वैजनाथ ढाकणेंचं मत आपण ऐकून घेतलं पावसाबद्दल. आणि बघा हे अशा प्रकारचं हे पाणी, पाऊस, कसं जगावं शेतकऱ्यांनी आणि काय करावं ही परिस्थिती आता समोर आहे. मंडळी, हे आहे आमची मित्रमंडळी अनंत भगवान ढाकणे आणि संभाजी बलभीम ढाकणे. तर यांचं पावसाबद्दल म्हणणं आपण थोडक्यात ऐकून घेणार आहेत. फक्त एक मिनिटात आपलं म्हणणं काय आहे पावसाबद्दल हे सांगायचं, बाकी काय नाही. काय वाटतंय तुम्हाला पावसाबद्दल?
पावसाबद्दल आता कसं आहे बरं का, एक शेतकरी म्हणून जर बोललं तर आता पाऊस उघडायला पाहिजे. पावसाचं प्रमाण खूप झालं म्हणजे क्षमतेपेक्षा जास्त झालेलं आहे. तरी आता पावसानं थोडी उघडीक दिली तर बरं होईल.
वा वा वा, छान आहे. हे बघा,
हा, अतिवृष्टीच्या पुढे गेलंय आता, थोडं उघडीक दिली तर बरं होईल.
वा वा. तर असे हे शेतकरी सर्व हवालदिल झालेले आहेत, परेशान झालेले आहेत. शेतकऱ्याचं जीवन मुश्किल झालेलं आहे. असं प्रकारचं वातावरण हे आमच्या अस्वलांबा गावामध्ये आहे. परेशान आहेत सर्वजण.
उल्लंघलं का?
बरोबर आहे तुझं, ते बरोबर आहे तुझं.
उगाच त्याला सांगायला मला.
नाही नाही, काय बोलला तुका काही बी आपलं हा साडी हा
तुझ्यावर बातमी. काय एवढं म्हणतो तू बघतच नाही ती मोबाईलवरती मोबाईल बातमी आहे ती भाषा आहे ती व्हिडिओ कॉल चालू आहे.
तुझ्यापाशी बातम्या, तू बातम्या ऐका ना.
हा.
बाबा बोला जरा पावसाबद्दल बोला तुम्ही काहीतरी. हा.
काय बोलावं, खूप नुकसान झाले शेतकरी, शेतकरी हवालदिल झाला, कर्ज फेडू शकत नाही शेतकरी.
आमच्या बोललेलं चालेल का?
हा.
आणि सरकारनं
वाला अध्यक्ष चांगला बसलाय.
तातडीनं शेतकऱ्याला मदत करावी. आज शेतकऱ्याच्या घरामध्ये काही धान्य राहिलेलं नाही,
गोशाला का गोळ्या गोशाला.
हा.
ही पोझिशन चालू आहे आज शेतकऱ्याची.
हा.
धाय मोकळून रडायला लागले शेतकरी.
हा. तर हे आहेत आमच्या गावचे प्रतिष्ठित नागरिक सोपान काका कासगुंडे. तर त्यांचं म्हणणं आपण पावसाबद्दल ऐकून घेतलं. ते पोथी पण आणि रामायण उत्कृष्ट सांगतात. असे हे आमच्या गावचे प्रतिष्ठित नागरिक सोपान काका कासगुंडे, त्यांचं म्हणणं आपण ऐकलेलं आहे. तर मंडळी, हे अशा प्रकारे ही पावसाची परिस्थिती आपण पाहू शकता. तर मी आता आलेलो आहे आमच्या गावामध्ये आणि हे बघा सगळीकडं हे अशा प्रकारचं वातावरण, अशी परिस्थिती ही पावसाची आहे. हे आमचं गाव अस्वलांबा आणि हे मंदिर, हे पहा, हे रिक्षात पण पोरं बसलेत पावसामुळं सगळीकडं.
अशा प्रकारचं हे नवरात्र उत्सव आता चालू आहे आणि मी सगळी पावसाची परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न केला. तर मंडळी, अशाच प्रकारचे व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवत असतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you. Okay.